जय जय रघुवीर समर्थ. आदर्शांतरबिंबितं खलु यथा दृश्यं मृषैव स्फुटं तद्वद्विश्वमिदं विभाति सकलं यस्मिन् परे वस्तुनि. चित्सामान्य सदैकदो न च कदा यस्मिन् विकार क्वचित् तं वन्दे गुरुरामदासमूलं सच्चित्स्वरूपं शिवं. जय जय रघुवीर समर्थ. उपदेश जाला असे राघवाचा, श्रवणी जसा गूढ परीक्षितेचा, विवेकी विरागी जगी पूर्ण तैसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ या महामंत्राने ज्यांनी मृतप्राय महाराष्ट्र जिवंत ठेवला ते राष्ट्रगुरु श्री समर्थ रामदास स्वामी. समर्थांच्या जीवनचरित्रातील कालखंडामधील जाम समर्थ बालकांड आहे. त्यांची तपश्चर्याभूमी नाशिकजवळ टाकळी आहे. त्यानंतर तिसरी त्यांची कर्मभूमी म्हणून प्रसिद्ध असणारं तीर्थक्षेत्र चाफळ, ज्या ठिकाणी समर्थांनी राम मंदिर उभं करून रामनामाचा प्रचार सुरू केला. त्यानंतर चौथी जी भूमी आहे त्या चौथ्या भूमीमध्ये आपण सर्व या ठिकाणी बसलेलो आहोत. आणि पाचवी भूमी ही सज्जनगड समर्थांचं समाधीस्थान ही आहे. त्यातल्या चौथा जो कालखंड आहे त्या कालखंडामध्ये शिवतरगडचा उल्लेख केला जातो. या शिवतरगडीमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ही जी shivthar ghal आहे या शिवतरगडीमध्ये समर्थ रामदास स्वामींनी dasbodh लिहिल्याची इथली कथा आहे. समर्थ रामदास स्वामी इथे केव्हा आले, किती वर्ष राहिले होते, हा सगळा इतिहास पाहण्यासारखा आहे. आणि इथे राहून त्यांनी काय पद्धतीने कार्य केलेलं आहे हा सगळा इतिहास समर्थांच्या चरित्रातून आपल्याला पाहता येतो असा आहे. त्या समर्थ चाफळचं राम मंदिर उभारल्यानंतर तिथे रामनामाचा प्रचार सुरू झाला. रामनवमीचे उत्सव समर्थांनी प्रारंभ केले आणि काही शिष्यांना त्या ठिकाणी ठेवलं गेलं. शिष्यांच्या माध्यमातून कार्य चालू राहिलं. पण समर्थ एका ठिकाणी फार दिवस राहत नव्हते. त्यांचं फिरतं सगळं काम होतं, भ्रमण करायचं आणि सगळीकडे लोकांना रामनाम घ्यायला लावायचं आणि प्रचार प्रसाराचं काम समर्थ करत होते. त्यावेळी चाफळचा मठ स्थापन झाल्यावर तिथे राम मंदिर निर्माण केलं, उभं केलं आणि समर्थांनी शिष्याला सांगितलं की इथली सगळी उपासना तू सांभाळायची. आणि मग समर्थ तिथून त्यांना राम ज्या ठिकाणी प्रेरणा देतील तिथे ते जायचे. तसं चाफळचं कार्य सुरू झाल्यानंतर समर्थांना भगवान रामचंद्राने प्रेरणा दिली आणि चाफळहून समर्थ ही जे महाबळेश्वर आहे त्या महाबळेश्वरच्या खोऱ्यामध्ये आले आणि महाबळेश्वरला प्रताप मारुती समर्थांनी स्थापन केलेला आहे. या महाबळेश्वरला समर्थांना दोन शिष्य मिळाले. एकाचं नाव आहे दिवाकर भट्ट, दुसऱ्याचं नाव आहे अनंत भट्ट महाबळेश्वरकर. त्या दोन शिष्यांना समर्थांनी जवळ घेतलेला आहे आणि समर्थांच्या सोबत kalyan swami होते, वेडनाथ स्वामी होते असा उल्लेख आहे. आणि मग या सगळ्या शिष्यांना घेऊन समर्थ या महाबळेश्वरच्या घनदाट जंगलामधून खाली उतरायला लागले. हे जे घनदाट जंगल आहे, या सगळ्या घनदाट जंगलाला महाराष्ट्रामध्ये अनेक खोरं प्रसिद्ध आहे. तारळ्याचं खोरं म्हणून तिकडे पश्चिम महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे, ज्या ठिकाणी काशीळ वगैरे गावं येतात. पण हे जे आपल्याला खोरं बघायला मिळतं, समर्थ महाबळेश्वरून जे निघाले ते जावळीचं खोरं म्हणून हे प्रसिद्ध आहे. या जावळीच्या घनदाट जंगलामधून samart ramdas swami भव्यरूप अतिसुंदर दीक्षा, रामनाम स्मरणे करी भिक्षा, वृत्ती होईल उदासीन तेव्हा, रामदास म्हणणे मग तेव्हा, असं त्यांचं वर्णन केलेलं आहे. तुकोबाराय म्हणतात, हुरमुजी रंगाचा उंच मोती दाणा, रामदासी बाणा या रंगाचा. असे समर्थ आपल्या निवडक शिष्यांना घेऊन या जावळीच्या घनदाट जंगलामधून इथल्या मधल्या पायवाटेने, पायवाट सुद्धा त्यावेळी फारशी नव्हतीच, सगळीकडे झाडीच झाडी होती, त्यातनं रस्ता काढत काढत समर्थ या ठिकाणी यायला निघाले. ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत या शिवतर घळीमध्ये इकडे समर्थ यायला निघाले. पण भगवान रामचंद्रांच्या कृपेनं त्यांची पावलं पडत होती आणि kalyan swami त्यांच्या मागं होते, दिवाकर भट्ट होते, वेणनाथ स्वामी होत्या. असे सगळे ह्या घनदाट जंगलातून रस्ता काढत काढत मध्ये मध्ये फांद्या आडव्या यायच्या त्यांना चालत असताना, पण त्या फांद्या अशा हाताने बाजूला करायच्या. कधी कधी समर्थ स्वतः फांदी बाजूला करायचे आणि शिष्याला म्हणायचे, अरे सावकाश या. इतका प्रेमळपणा शिष्यांच्या विषयी त्यांच्या अंतःकरणात होता. संत हे दयाळू असतात, सद्गुरू दयाळू आहेत, दिनाचा दयाळू वनाचा मवाळू. तेव्हा असं दरबदल करीत या घनदाट जंगलामधून या जावळीच्या खोऱ्याचं फार वर्णन सुंदर केलेलं आहे. जावळीचं हे घनदाट जंगल आहे, त्याचं स्वतः समर्थांनीच वर्णन केलेलं काव्य आहे की निबिड दाटती छाया असं त्याचं वर्णन केलेलं आहे. की या ठिकाणी आपण दिवसा जरी या जंगलात गेला तर तिथे ऊन ऊन येत नाही, प्रकाश पडत नाही, इतकी दाट अंधार सुद्धा काही ठिकाणी आहे, इतकं घनदाट जंगल आहे. वाघ, बिबट्या वगैरे हे सगळे या जावळीच्या खोऱ्यामध्ये निवासाला असतात, राहायला असतात. तेव्हा आणखी रानडुकर आहे, तिकडचे सगळे पशु पक्षी हे सगळे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अशा घनदाट जंगलामधून समर्थ जेव्हा इथे येऊन उभे राहिले आणि इथं हा जो धबधबा आपल्याला बघायला मिळतो, आता धबधबा कमी आहे, लहान आहे. तर या धबधब्याच्या समोर समर्थ थांबले, त्यांची पावलं थांबली आणि समोर त्यांना जेव्हा धबधबा दिसला, प्रपात ज्याला म्हणतात, तो प्रपात वरच्या डोंगरावरून हे पाणी खाली पडत होतं. आता आपण ते बघून आलेलो आहोत त्या वरच्या गावातून. तिथून हे पाणी पडताना समर्थांनी जेव्हा बघितलं तेव्हा समर्थांच्या अंतःकरणामधून भाव दाटून आले आणि समर्थांच्या मनामध्ये ते भाव स्थिर झाले आणि परापश्यंती मध्यमामध्ये वृत्ती निर्माण झाली. आणि या संपूर्ण खोऱ्याचं आणि ही गुहा जेव्हा समर्थांना दिसली, घळ ज्याला म्हणतात, ती घळ पाहिल्यानंतर समर्थांना अत्यंत आनंद झाला. आणि घळीच्याच शेजारी हा धबधबा इतका कोसळतो आहे हे सगळं बघितल्यानंतर समर्थांचं अंतःकरण भारावून गेलं, अत्यंत अंतःकरण भावयुक्त झालं. रामाची प्रार्थना त्यांनी केली आणि समर्थांच्या मुखामधून एका नवीन काव्याने जन्म घेतला, ज्या काव्यामध्ये समर्थांनी या शिवथर घळीचं वर्णन केलेलं आहे. हे काव्य इथं बोर्डवर आपल्या शेजारीच आहे. समर्थांच्या मुखातून ते जे काव्य जन्माला आलं त्या काव्यामध्ये पहिलंच वाक्य समर्थांनी कल्याणाला ऐकवलं आणि सांगितलं. असा वर हात उंचावला, हातात कुबडी समर्थांच्या होती आणि समर्थ इतके आनंदित झाले की त्याला क्षणभर वाटलं की हे खरोखर आनंदवन भुवन आहे. समर्थांचं आनंदवन भुवन नावाचं काव्य आहे. जन्मदुःखे जरा दुःखे नित्य दुःखे पुनः पुनः संसार त्यागणे जाणे आनंदवन भुवनी, असं त्यांनी वर्णन केलेलं आहे त्याप्रमाणे. तेव्हा इथं आल्यानंतर त्यांना एवढा आनंद झाला आणि म्हणून आनंद यात्रा आपली सगळ्यांची चाललेली आहे. त्या आनंद यात्रेमध्ये हे आनंदवन भुवन या ठिकाणी पाहिल्यानंतर समर्थांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, गिरीचे मस्तकी गंगा धबावा तो यादळे, धबावा लोटती धारा धबावा तो यादळे, असं ते काव्य आहे. आणि त्या पुढच्या सगळ्या चरणामध्ये या सगळ्या परिसराचं वर्णन त्यांनी केलेलं आहे. समर्थ जेव्हा पाहत होते तेव्हा त्यांचं लक्ष समोरच्या ते जे दगड पडलेले आहेत मोठमोठे, त्या दगडाकडे जेव्हा गेलं तेव्हा समर्थांनी कल्याणाला त्या काव्यातून सांगितलं की अरे दराच तुटला मोठा, इथं हा जो दरा आहे त्या डोंगरातला भाग आहे तो मोठा दरा तुटला आणि ते दगड समोरच्या खाली बाजू पडलेले आहे. हे आपण घळीत बसूनच हे वर्णन ऐकत असल्यामुळे आपल्याला त्याचा आनंद होतो. तेव्हा हे सगळं वर्णन समर्थांनी केलं आणि मग समर्थांचं लक्ष समोरच्या गुहेकडे गेलं आणि क्षणभर रामाची प्रार्थना केली समर्थांनी आणि रामाने संकेत दिला की इथेच तुझं कार्य पुढचं सगळं होणार आहे. आणि मग समर्थांनी आपलं उजवं पाऊल या घळीमध्ये गुंफेमध्ये ठेवलं. त्यांच्या पाठीमागे kalyan swami होते, आणखीन शिष्य होते बरेच त्या ठिकाणी. आणि मग समर्थ ही जी घळ आहे जिथं आता आपण बसलेलो आहोत या घळीमध्ये समर्थ ये आले आणि मग शिष्याने एक जागा सुरेख त्यांना निवडली. त्यावेळेला ही कट्टे वगैरे का आहे नव्हता, ह्या सगळ्या डोंगरातली एक घळ गुंफा आहे. मग एक एक पाषाण या ठिकाणी आहे, त्या पाषाणाचं स्वच्छता केली कल्याण स्वामींनी आणि त्याच्यावरती शाल आसन वगैरे ठेवलं गेलं. आणि मग त्या ठिकाणी समर्थ त्या आसनावर विराजमान झाले. आणि सांगण्याचा मुख्य मुद्दा म्हणजे आता जिथे समर्थांची मूर्ती स्थापन केलेली आपण पाहतो याच्या या ठिकाणी, त्या जागेतच समर्थांनी बसल्याची असा चरित्रामध्ये उल्लेख आहे. आणि त्या जागेवर बसून समर्थांनी dasbodh ग्रंथ सांगितला आणि kalyan swami तो लिहिला असं सगळं वर्णन आहे. आणि मग samart ramdas swami या घळीमध्ये आतमध्ये बसले आणि शिष्य kalyan swami त्यांच्या समोर चरणाजवळ बसले असे वर्णन आहे. या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मग समर्थांच्या ध्यानामध्ये आपण प्रवचनात हा मुद्दा बघणार आहोत. समर्थांनी रामरायांचं ध्यान केलं आणि रामरायांचं ध्यान केल्यानंतर समर्थांना समर्थांवर रामांनी कृपा केली आणि ती कृपा समर्थांनी दासबोधातल्या विसाव्या दशकात त्याचं वर्णन केलेलं आहे की भक्ताचे स्वाभिमाने कृपा केली दाशरथीने, समर्थ कृपेची वचने तुहा dasbodh. एका शुभप्रसंगी समर्थ भाव अवस्थेमध्ये गेले आणि समर्थांनी रामाला प्रार्थना केली, श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा ध्यातो तुझी राजसयोग मुद्रा, नेत्री नये रे तुझ वीण निद्रा, कै भेटसी वा मजला सुभद्रा, जय जय रघुवीर. अशी रामाची करुणा भाकल्यानंतर रामरायांनी कृपा केली आणि मग समर्थांच्या मुखामधून दासबोधातल्या पहिल्या ओवीचा जन्म झाला. श्रीराम समर्थ श्रोते पुसती कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केल्याने प्राप्त काय आहे, ग्रंथा नाम dasbodh.
चालेल.
ते सगळं तिकडे घ्यायचं, कुठून घ्यायचं आता काय, ते सगळं तिकडे प्रवचनात येणार आहे ना, म्हणून मी तुम्ही थोडक्यात उरका म्हणणार ना, त्यामुळे मला मला ते टेन्शन येतं ना.
हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. हां.
हे चालू
हां.
सांगायचं भरपूर असतं, मग थोडक्यात थोडक्यात तिकडे ते उपेंद्र महाराज वाट बघत
हं.
मोकळं पाहिजे ना असं ते.
झालं.
तर तेवढं सांगतो आणि थांबवतो.
हो.
काय नाही ते काय
हां, बोला.
चालू झालं.
त्या ओळीपासून म्हणायचं काय?
हां, काही पण हां.
समर्थ या गुहेमध्ये येऊन बसले आणि गुहेमध्ये बसल्यानंतर भगवान रामचंद्रांची त्यांनी प्रार्थना केली आणि प्रार्थना केल्यानंतर भगवान रामचंद्रांनी त्यांच्यावरती कृपा केली. त्याच वेळेला शिष्योत्तम kalyan swami त्यांच्या चरणाजवळ बसले होते. एक अत्यंत महत्वाचा भाग इथं आहे. समर्थांची जी दृष्टी आहे ती समर्थांची दृष्टी रामरायांच्या चरणावर होती आणि शिष्योत्तम कल्याण जे आहेत ते kalyan swami दौतीमध्ये लेखणी बुडवून त्यांच्या चेहऱ्याकडे बघत होते आणि चेहऱ्याकडे पाहत असताना kalyan स्वामींची दृष्टी समर्थांच्या चेहऱ्यावर स्थिर झाली, त्यांच्या नेत्रावर स्थिर झाली आणि हळूहळू ती ओठाकडे स्थिर झाल्यानंतर समर्थांच्या मुखातून केव्हा शब्द बाहेर पडतात आणि ते मी केव्हा उतरवतो असा kalyan स्वामींचा भाव होता. आणि मग समर्थांच्या मुखामधून शब्द बाहेर पडले, श्रीराम समर्थ श्रीराम, श्रोते पुसते कोण ग्रंथ, काय बोलिले जी येथ, श्रवण केलियाने प्राप्त काय आहे श्रीराम. ग्रंथा नाम dasbodh गुरु शिष्यांचा संवाद, एथ बोलिला विशद भक्तिमार्ग श्रीराम. भक्तेचे न योगे देव निश्चय पावती मानव, ऐसा आहे अभिप्राव ये ग्रंथी श्रीराम. असं एक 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 ते ओव्या त्यांच्या मुखातून जन्माला यायला लागल्या. आणि kalyan swami भराभर भराभर ते सगळं शब्द खाली पडू देत नव्हते, इतकं त्यांचं ते बरोबर साठवलं का होतं. आणि ही जी सगळी कथा आहे ही सगळी जिथे घडली ती ही shivthar ghal आहे. मग समर्थांनी हा मठ स्थापन केला आणि या मठाला नाव sundar mutt असं दिलेलं आहे. आणखी चरित्रामध्ये आणखीन एक गोष्टीचा उल्लेख आहे की श्री समर्थे सुंदर मठी गणपती स्थापिला असं एक वर्णन आहे. गणपतीची स्थापना केली कारण ते काव्य सगळे निर्माण करायचं होतं. पण समर्थ शिवथरघळी येण्याचे आणखीन दोन उद्देश आहेत, ते दोन्ही उद्देश अत्यंत महत्वाचे आहेत, ते आपल्याला प्रवचनाच्या माध्यमातून आपल्याला बघता येतील. तेव्हा समर्थ इथे dasbodh जेव्हा लिहित होते तेव्हा वरती चंद्रराव मोऱ्यांचा वाडा आहे. हा चंद्रराव मोरे या प्रांताचा प्रमुख होता, लक्षात घ्या. आणि हा प्रांताचा प्रमुख असल्यामुळे आदिलशहाच्या दरबारात तो काम करत होता यवनांच्या सत्तेमध्ये. त्यामुळे इथे रामदास गोसावी येऊन राहिलेले आहेत हे त्याला बरोबर बातमी कळली. आणि मग या चंद्रराव मोऱ्यांनी इथे येऊन घडीच्या समोर समर्थ dasbodh लिहित सांगत होते, लिहित लिहायचं काम चाललं होतं. त्यावेळेला या चंद्रराव मोऱ्यांनी समर्थांना थोडासा असा आरेरावकीने बोलला आणि समर्थांना असं बोलल्यानंतर समर्थांच्या ते लक्षात आलं, पण समर्थ शांत राहिले. कल्याणाकडे त्यांनी बघितलं आणि त्यानंतर शिवाजी महाराज समर्थांच्या दर्शनाला इथे आले. आणि शिवाजी महाराज आल्यानंतर samart ramdas swami आणि शिवाजी महाराज या दोघांचं या ठिकाणी हितगुज झालं. kalyan swami जवळच होते समर्थांच्या. त्यावेळेला समर्थ एवढंच वाक्य फक्त बोलले कल्याण स्वामीकडे बघून, आणि शिवाजी महाराजांनी ते असं म्हणाले की शिवबा हा चंद्रराव मोरे बहुत मातला, असं ते म्हणाले. <laughs> एवढंच फक्त म्हणाले आणि शांत राहिले. मग शिवाजी महाराजांच्या लक्षात जे यायला पाहिजे ते बरोबर आलं त्या ठिकाणी. आणि मग यासी पाडाव करणे आहे हे तो श्रींची इच्छा, आणि रयत सुखी करावी हे तो श्रींची इच्छा, असं समर्थ एवढंच बोलले. आणि मग समर्थांचा हा जो भाव होता तो शिवबांच्या लक्षात आला. पुढच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी लढाई केली आणि चंद्रराव मोऱ्यांचा या ठिकाणी पाडाव केला आणि ही सगळी रयत त्या ठिकाणी सुखी केली. इथे जी अकरा गावं आहेत ती फार महत्वाची गावं आहेत. आणि चंद्रराव मोऱ्यांचा पाडाव झाल्यानंतर शिवाजी महाराजांनी त्याचं हे केल्यानंतर पाडाव केल्यानंतर शिवाजी महाराज पुन्हा इथे दर्शनाला आले समर्थांच्या. त्यावेळी सुद्धा दासबोधाचं लेखन चालूच होतं, दुसरा दशक तिसरा दशक चालू होता. आणि शिवाजी महाराज आले म्हणल्यानंतर समर्थांना आनंद झाला. या म्हणाले शिवबा, आणि याच घडीमध्ये पुन्हा त्यांची भेट झाली, अशी कथा आहे. आणि मग त्यावेळेला समर्थांनी शिवबांना एक मुद्दा फार छान सांगितला, तो ऐकण्यासारखा मुद्दा आहे. आणि समर्थ शिवबांना असं म्हणाले की शिवाजी महाराजांनी अशी विनंती केली की आम्हास तुम्हास भिक्षा घालण्याची इच्छा आहे. या ठिकाणी रामदास गोसावींना भिक्षा घालावी अशी इच्छा आहे. तेव्हा समर्थ म्हणाले की आम्हाला जी तुम्हाला भिक्षा घालायची इच्छा आहे ती आम्ही मागू ती भिक्षा घाला, हा, असं म्हणाले. मग समर्थांना मनात काय होतं, त्यांना कुठली भिक्षा पाहिजे होती, का गहू पाहिजे होते का तांदूळ पाहिजे होते का काय पाहिजे होतं, हा मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे. तेव्हा समर्थांनी फक्त एकच वाक्य उच्चारलं, ते फक्त सांकेतिक भाषेत बोलत होते. आणि शिवाजी महाराज म्हणाले, महाराज आपण सांगावं ती भिक्षा आम्ही घालायला तयार आहे. आणि नुकताच पाडाव झाला होता आणि चंद्रबाबू मोरेंचं सगळे सत्ता संपली होती आणि इकडची रयत सुखी करायची होती. तेव्हा समर्थ एवढेच म्हणाले की हे शिवबा, आम्हाला आज म्हणाले तुझ्याकडून अकरा मुठी भिक्षा पाहिजे. <laughs> अकरा मुठी भिक्षा पाहिजे म्हणाले. समर्थ कधी अकरा मुठी वगैरे असं काही मागत नव्हते, पण इथलं सांकेतिक शब्द फार महत्वाचा आहे. आणि समर्थ म्हणाले की अकरा मुठी भिक्षा देणार का शिवबा? शिवाजी म्हणाले हे सगळं राज्य तुमचंच आहे म्हणाले, माझं काय म्हणाले, तुमच्या कृपेने सगळं घडलेलं आहे, तेव्हा देऊ की म्हणाले. अकरा मुठी दिली म्हणाले. आणि मग नंतर कल्याण स्वामींच्या माध्यमातून हा सगळा उलगडा झाला. आणि मग शिवाजी महाराज म्हणाले अकरा मुठी भिक्षा महाराज आपण उलगडा करावा, काय पाहिजे आहे. आणि मग समर्थ म्हणाले की मी या घळीत आल्यापासून पाहतो आहे, इकडची सगळी जी जनता आहे, रयत जी आहे, ती गरीब लोक आहेत सगळे, ते सगळे त्यांच्या हातावर पोट आहे आणि त्यांची जी शेती आहे ती भात शेती आहे आणि ते इतकं भात भात पिकवतात, जावळे अमकं हे पिकवतात आणि त्यांचं उभारलेलं पीक जे आहे ते सगळे हे सरकार लोक जे आहेत, हा जो मोरे आहे आदिलशहाच्या दरबारातले, हे सगळे ते पीक कापून नेतात म्हणाले आणि त्यांना त्यातलं काहीच मिळत नाही. त्यामुळे हे लोक सगळे दुःखी आहेत. आणि अकरा मुठी भिक्षा म्हणजे इकडे जी अकरा गावं आहेत, या भागात अकरा गाव आहेत लक्षात घ्या. कुंभे शिवतर आहे, कसबे शिवतर आहे, आंबे शिवतर आहे, पारमाशी आहे, सुनेभाऊ आहे, असे सगळे वरती चेरावाडे आहे, अशी अकरा गावं आहेत. मग अकरा मुठी भिक्षा म्हणजे ही अकरा गावातली रयत, त्यांच्यावर जो टॅक्स लावला जातो आहे, त्यांचे जे कर लावले आहे, हे सगळं कर तो रद्द कर म्हणाले आणि त्यांना सगळं हे सगळं सवलत दे आणि त्या रयतेला सुखी कर, ही मला भिक्षा हवी म्हणाले. असं त्यांनी या शिवतगडीत सांगितल्यानंतर शिवाजी महाराजांनी ते मान्य केलं आणि त्या क्षणापासून या रयतेला सुखी केलं शिवाजी महाराजांनी. आणि समोर रायगड आहे, इकडे प्रतापगड आहे. समर्थांचं लेखन या ठिकाणी चालू होतं. इथला इतिहास एवढाच आहे की समर्थांनी या ठिकाणी dasbodh ग्रंथ सांगितला आणि त्या ठिकाणी kalyan स्वामींनी तो लिहून घेतला असं वर्णन आहे. या ठिकाणी ही जी घळ आहे ती एकोणीसशे तीस साली समर्थ सोळाशे त्रेपन्नच्या दरम्यान दहा वर्ष या ठिकाणी वास्तव्याला होते. समोर रामदास पठार नावाचं गाव आहे, तिथेही त्यांचं वास्तव्य असायचं. भिक्षेला इकडे तिकडे जायचे कल्याण स्वामी वगैरे, पण या ठिकाणी दहा वर्षामध्ये त्यांनी पहिले दासबोधातले दशक सगळे लिहून घेतले. असा सगळा भाग आपल्याला बघायला मिळतो. आणि त्यानंतर समर्थ दहा वर्षांत इथून निघून गेले, पण निघून जाताना त्यांनी इथे कुठली स्थापना वगैरे अशी काही केली नाही. त्यानंतर ही घळ अंधारात होती, इथे सगळी माती वगैरे पडलेली अशी सगळी होती. नंतर शंकर श्रीकृष्ण देव यांनी कागदपत्राच्या आधारे शोध घेत घेत ही घळ नेमकी कुठं आहे असा सगळा शोध घेत असताना सातारा जिल्ह्यात एक शिवथर आहे तिथे गेले, पण तिथल्या कागदपत्राच्या आधारे ती काय घळ कळेना, ती घळ नाही ते गाव आहे ते. आणि मग त्या कागदपत्रामध्ये तीन शिवथरांचा उल्लेख केलेला त्यांना सापडला, त्याच्यामध्ये कुंभे शिवथर, कसबे शिवथर, आंबे शिवथर. आणि मग इकडे शंकरदेव आले आणि मग हे काव्य त्यांच्या समोर आलं. इथं जे काव्य आहे हे काव्याच्या आधारे त्यांनी बरोबर शोध लावला आणि मग इथली माती काढायला सुरुवात केली. ही सगळी माती होती इथं तीस साली, आणि ती सगळी माती जशी जशी ते काढायला लागले तसं ही गुंफा त्यांना दिसायला लागली. आणि मग त्या ठिकाणी शंकरदेवांना दृष्टांत झाला आणि हीच जागा आहे असं निश्चित झालं. आणि मग समर्थांची या ठिकाणी नंतर एकोणीसशे तीस ते एकोणीसशे साठ ही जी जागा आहे ही जागा मूळ इंद्राबाई परांजपे महाडच्या होत्या, त्यांची ही जागा होती, त्यांच्या मालकीच जागा होती, इथे शेतीवर करायच्या होत्या. आणि मग त्यांनी ही जागा भगवान श्रीधर स्वामी जे आहेत ते श्रीधर स्वामी इथं आले आणि श्रीधर स्वामींच्या चरणावर ही जागा त्यांनी अर्पण केली आणि म्हणाले ह्या जागे समर्थांनी dasbodh लिहिला असं वर्णन आहे, तेव्हा ही जागा आम्ही तुम्हाला स्वामींना अर्पण करतो. तर श्रीधर स्वामी म्हणाले मी संन्यासी आहे, मला ही जागा काय करायची आहे. मग श्रीधर स्वामींनी समर्थ सेवा मंडळ सज्जनगड जे आहे त्या समर्थ सेवा मंडळाच्या ताब्यात ही जागा दिली आणि समर्थ सेवा मंडळ इथला सगळा कारभार बघतं सज्जनगडचे जे आहे ते. आणि समर्थ सेवा मंडळाच्या माध्यमातून इथं उपसमिती आहे. आणि एकोणीसशे साठ साली श्रीधर स्वामींच्या हस्ते या सगळ्या मूर्तींची स्थापना झाल्याचा उल्लेख आहे. आणि समर्थ सेवा मंडळाने इथला सगळा जीर्णोद्धार केला. साठ साली स्वतः श्रीधर स्वामी इथं आले, त्यांनी ही रामदास स्वामींची मूर्ती, kalyan swami ची मूर्ती, ही मूर्ती सुद्धा आणताना बराच मोठा व्याप झालेला आहे, वरच्या खिंडीतून वगैरे आणली गेली, असं खूप मोठी मिरवणूक वगैरे काढून त्या ठिकाणी आणलेली आहे. असे सगळी स्थापना झाली. आणि मग या ठिकाणी आजही शिबिरं म्हणा, दासबोधचे अभ्यास वर्ग हे सगळं या ठिकाणी चालतं. इथे जी समिती आहे सेवा मंडळाची, ती समिती या ठिकाणी कार्यरत आहे. तिथली पूजा अर्चा पूजा अर्चा ही महत्वाची आहे, ती चालत आहे. त्यानंतर दासबोधाचा अभ्यास करायला लोक येत येतात. पण समर्थांनी स्वतःच सांगून ठेवलेलं आहे की शिवथर घळीत आल्यानंतर माणसाने काय करावं, तर विश्रांती वाटते येथे यावया पुण्य पाहिजे, कथा निरूपणे चर्चा काळ सार्थक होत असे. तेव्हा इथे आल्यानंतर माणसाने बसावं, समर्थांच्या समोर एक माळ जप करावा आणि जप केल्यानंतर ध्यान इथं माणसाला लवकर साधतं. ध्यान इथे बरोबर लागतं, लक्षात ठेवा, कारण इथं कुठलाही बाकीचा विषयांचा व्याप नाही, सगळं बाकी बंद राहतं आणि सृष्टीतलं बाकीचं प्रदूषणातलं कुठलं काही गाड्यांचा आवाज असं काही नाही. तेव्हा तुम्ही ध्यान इथं फार सुंदर लागतं, म्हणून या ठिकाणी ध्यानाची अवस्था आपल्याला प्राप्त करून घेता येते. असं सगळं या घळीमधला इतिहास आहे. आणखीन बराचसा इतिहास आहे, अब्दुल खानासाठी लिहिलेले पत्र वगैरे ते आपण प्रवचनाच्या माध्यमातून बघूया दुपारच्या वेळेला. तेव्हा आता एवढं इथली माहितीशी पुरे आहे असं मला वाटतं आहे. तेव्हा जय जय रघुवीर.
वीर समर्थ.
एक माहिती थोडीशी बुवा मी सांगू का म्हणजे तुमची परवानगी.
सांग.
समर्थ आणि kalyan swami इथे होतेच, म्हणजे दहा वर्ष होतेच, पण अनेक वेळा शिवाजी महाराज सुद्धा इथे येत असत, बुवांनी सांगितलं आता. आणि अशा वेळेला काय व्हायचं की तिघ जण असायचे आणि त्यांच्या गुप्त बैठका व्हायच्या.
पारमार्थिक चर्चा तर व्हायचीच, पण काय म्हणतात त्याला, राजकारणाची चर्चा पण व्हायची, कारण सबंध प्रांत सगळा अस्थिर होता. आणि त्यावेळेला शिवाजी महाराज जेव्हा यायचे तर काही वेळा मावळे बरोबर असायचे, ते इथे आणून त्यांना पोच त्यांना सोडायचे आणि निघून जायचे. मग रात्री बेरात्री काय त्यांना घाई असायची, दुसऱ्या दिवशी त्यांना निघायलाच पाहिजे रात्री. मग जसे आपण रात्री मध्यरात्री आलो असे शिवाजी महाराज सुद्धा अनेक वेळा मध्यरात्री गुप्त बैठकी करून निघून जायचे. मग ते जाणार कसे एकटे? मग अशा वेळेला समर्थांनी कल्याणाला सांगायचं की कल्याणा तू जा बरोबर म्हणून. म्हणजे बघा, त्या अस्थिर प्रांतामध्ये शत्रूची भीती असताना कल्याण स्वामींबद्दल थोडंसं सांगतो सांगू इच्छितो. शक्ती बुद्धीचा निश्चय म्हणून समर्थ म्हणतात, म्हणजे शक्ती पण पाहिजे, बुद्धी पण पाहिजे. आणि अशा पद्धतीने समाज समर्थांनी शिवा आपल्या कल्याणांना घडवलं होतं. मग ते इतके बलदंड होते की हातात मशाल घेतल्यानंतर एकटे शिवाजी महाराजांना पोहोचवायला त्या ठिकाणी जात असत रात्री बेरात्री. आणि समर्थ म्हणायचे काळजी करू नका, माझा बलभीम बरोबर आहे, शिवा तू काळजी करू नकोस. आणि त्यांना सुखरूप त्या ठिकाणी पोहोचवून यायचे आणि पुन्हा आपला कार्यभाग चालायचे. तर अशी असं हे स्थान आहे. पण आता पुढे आपण आपला आपल्या तिकडे नाश्ता तयार आहे, आपण ते घेऊया. आपल्या अथर्व.